नमस्कार, मी विशाखा महेंद्र शिरसाट, इयत्ता दहावी या सत्यम गटाची विद्यार्थिनी. समाजात अनेक महान समाजसेवक होऊन गेले. त्यामुळे समाज जीवनात शांततेचा, प्रसन्नतेचा, आशेचा, प्रेमाचा, माधुर्याचा, लावण्याचा, चारुतेचा, आसक्तीचा, पुरुषार्थाचा ओलावा निर्माण झाला. नाहीतर मानवी जीवन शुष्क, वृक्ष, वैरान, भयानक, बेचव व विनाशक ठरले असते. अशा कर्मयोगांमुळे समाज हा विकसित होत असतो. अशा हजारो कर्मवीरांच्या जीवनातून समाजाची थोर सेवा ही होत असते. अशाच कर्मवीरांपैकी एक मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा शाहू महाराजांना, मुजरा मानाचा माझा. समाजातील माणूस आणि माणसातील बुलंद राजा व जे जे प्रजेला तेथे राजा देव होते, अशी छत्रपती श्री शाहू महाराजांची ओळख. सामान्य माणसाला आधार वाटेल असा सत्ताधारी सल्ल्यात गांजलेल्या पीडितांचा आधारस्तंभ म्हणून शिक्षणाने माणूस सज्ञान होतो, त्याला चौकस बुद्धी प्राप्त होते. यासाठी शाहू महाराजांनी शिक्षण मोहीम सुरू करून प्राथमिक शिक्षण सक्तीचे केले. प्रत्येक जाती धर्माच्या मुलांना समान अधिकार मिळावा यासाठी जैन, लिंगायत, सारस्वत, मराठा, मुसलमान, दलित, आदिवासी, शिंपी, धनगर या सर्व जातींचे वसतिगृह स्थापित केले. कारण शिक्षण मानवाच्या जीवनातील एक प्रमुख साधन आहे. त्यांनी एकोणावीसशे अठरा साली शिक्षण विषयक कराराचा कायदा केला. छत्रपती श्री शाहू महाराज प्रजा वात्सल्य, दलित बंधू व समतेचे पुरस्कर्ते म्हणून एक कवी म्हणतात, तुकोबामुळे शुभांना स्वराज्य लाभले आणि प्रेरणेने शुभांना फुलेंनी ज्ञान वाटले. तुकोबामुळे शुभांना स्वराज्य लाभले आणि प्रेरणेने शुभांना फुलेंनी ज्ञान वाटले. फुलेंच्या विचारांना न्याय दिला शाहूंनी आणि समतेवर शाहूच्या भीमाने संविधान थाटले. शाहू म्हणतात, न्यायबुद्धी आणि कृतिशीलता हे सामाजिक क्रांतीचे दोन चाके आहेत. यासाठी समाजाची कालबाह्य झाली जीर्ण चौकट फेकून नवसमाज निर्माण केला पाहिजे. यासाठी ज्ञान मंदिर ज्ञान मंदिरांची दारे सर्वांसाठी खुली केली पाहिजेत. यावर एका कोण्या समाजाची मक्तेदारी नसू नये. दलित उद्धार आणि अस्पृश्यता निवारणाचे प्रभावी कार्य महाराजांनी केले. उदाहरण द्यायचे झाले तर गणपत पवार व लक्ष्मण मास्तर यांना शिवणयंत्र देणे व यांच्याकडून घराचे कपडे शिवून घेणे, गंगाराम कांबळे चहाचे दुकान उघडण्यास मदत केले व तिथे स्वतः चहा घेणे, अस्पृश्यांच्या घरी पाणी पिणे, त्यांच्या पंक्तीत जेवणे, पारधी आदिवासी लोकांशी दोस्ती करणे, त्यांच्या गाडीत त्यांना बसविणे. एवढेवर महाराज थांबले नाही तर त्यांनी सर्व बहुजन समाजाला आरक्षण जाहीर केले. म्हणून एक कवी म्हणतात, वो आरक्षण का दाता है, हम सबका हित निभाता है, वो आरक्षण का दाता है, हम सबका हित निभाता है, शाहू जी ने मौका दिया, शाहू जी ने मौका दिया सबको बराबर, और नीचे वाले ऊपर वाले. त्या काळी उचनीची प्रथा होती. नीचे वाले ऊपर वाले, ऊपर वाले नीचे वाले, साथ बिठा कर एहसान किया शाहू जी ने देश पर, एहसान किया शाहू जी ने देश पर. आज आपल्या संविधानाच्या माध्यमातून S C, S T, O B C, V J N T, S B C यासारखे घटक फायदा घेत आहेत. आरक्षणामुळे हजारो लाखो शिक्षक, प्राध्यापक, इंजिनियर, डॉक्टर, वकील, I P S, I S असे आरक्षणामुळे हजारो लाखो बहुजन समाजाचे लोक आज शासकीय सेवेत कार्यरत आहेत. एवढेच नाही तर गावामध्ये सरपंच, पोलीस पाटील, नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, खासदार, मंत्री हे सर्व आरक्षणामुळेच झाले. हे छत्रपती श्री शाहू महाराजांच्या दूरदृष्टीनेच. एवढेच नाही तर त्यांनी एकोणावीसशे अठरा साली आंतरजातीय विवाहास व विधवा विवाहास मान्यता दिली, सती प्रथा बंद केली. अनेक मराठा सरदार, धनगर, सोनार, शिंपी यांचे विवाह घडून आलेस. आपल्या राज्याची आर्थिक प्रगती झाली पाहिजे यासाठी उद्योगधंद्यांची निर्मिती केली. श्री शाहू मिलची स्थापना केली. व्यापाऱ्यांसाठी शाहूपुरी पेठची स्थापना केली आणि संस्थाने स्थापन केल्या. वीज निर्मितीसाठी राधानगरी धरणाची स्थापना केली. विविध बांधारे बांधून त्यांनी त्यांचा सत्तेचा उपयोग बहुजन समाजाच्या सुधारणेसाठी व कल्याणासाठीच केला. ते नेहमी म्हणत, गादी सोडीन पण बहुजन समाजाचे उद्धाराचे कार्य मी सोडणार नाही. शेवटी एकच म्हणते, हरवूनी जग दुसऱ्यांसाठी तो जगला, हरवूनी आपले जग दुसऱ्यांसाठी तो जगला, करुणी उद्धार जनांची अखेरीस लात मारून निजला, अखेरीस लात मारून निजला. अशा मोठ्या दिलाचा राजा छत्रपती श्री शाहू महाराजांना माझा कोटी कोटी प्रणाम व माझ्या भाषणाला विराम देते.